नमस्कार सर्व रसिक श्रोते मायबापांचा माझ्या यूट्यूब चॅनलवरून सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत कर करतो. मी S P Bankar आपल्या चॅनलवरून आज जो गाऊन दाखवलेला होता अभंग त्याचं नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काळी दोनमध्ये आहे आणि काळी दोनचे मध्ये ध हा कोमल लागलेला आहे, बाकी सर्व शुद्ध स्वर आहेत आणि राग भूपेश्वरी आहे. चला तर आता पाहूया आपण पुढील व्हिडिओ. काळी दोन आणि राग भूपेश्वरी कोमल स्वर ध. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. अं सेवितो हा रस वाटीतो अनेक, सेवितो हा रस वाटीतो अनेक. नोटेशन बघा. सेवितो हा रस सा रे ग प ध ध, कोमल ध आहे. सेवितो सा रे ग सा रे ग सेवितो हा प, प वर दाबायचं. सेवितो हा प रस ध ध वाटीतो अनेक. वाटीतोला पण पुन्हा इथं ध घ्यायचा. वाटीतो अनेक, थोडा आकार आहे. वाटीतो अनेक ध प ग ध प ग रे सा ध प ग ध प ग रे सा वाटीतो अनेक सेवितो हा रस वाटीतो अनेक. पहिल्या अंतऱ्याचं झालेलं नोटेशन. आता त्याचा पूर्वार्ध बघा. पूर्वार्धामध्ये दोनदा दोनदा दोन स्टेप आहेत, दोन एकसारखे आहेत आणि दोन वेगळे आहेत, अशा दोन स्टेप आहेत. घ्या रे होऊ नका, घ्या रे होऊ नका, पदरे सा पदरे सा ध प रानभरी. सेम तसंच घ्यायचं. घ्या रे होऊ नका रानभरी, पधरे साधप पधरे सा, घ्या रे होऊ नका, घ्या रे होऊ न, घ्या रे होऊ नका रानभरी, पधरे साधप घ्या रे होऊ नका रानभरी, पधरे साधप रानभरी, पधरे साधप. सेम सारखंच घ्यायचं. आणि पुढचा वरती थोडासा अंतर आहे बघा. घ्या रे होऊ नका रानभरी. नोटेशन बघा. पध सा रे ग ग रे ग रे सा ध प, घ्या रे होऊ नका रानभरी, पध सा रे ग ग रे ग रे सा ध प. आणि उतर उतरणीला पुन्हा रानभरी, रानभरी रानभरी. वाटीतो आणि सारखं घ्यायचं. रानभरी रानभरी, प ग ध प ग रे सा. म्हणजे कसे बघा. सेवितो हा रस वाटीतो आणिक, सेवितो हा रस वाटीतो आणिक, घ्या रे होऊ नका रानभरी, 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 रानभरी.
पुन्हा पूर्ववत. विटेवरी ज्यांची पाऊले समान, विटेवरी ज्यांची पाऊले स समान, विटेवरी ज्यांची पाऊले समान. सेवितो हा रस वाटेल आणि त्याप्रमाणे घ्यायचे. विटेवरी ज्यांची पाऊले समान. एकदम सुंदर आणि सोपा अभंग आहे, मला सहज समजेल असेल. पुढचा अंतरा त्याच्या विटेवरी ज्यांची पाऊले त्याचा अंतरा. तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, पदरे सा ध प रे ग, पधरे सा ध प, पधरे सा ध प, तोची एक दान शूरदाता. पुन्हा वरती. तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, शूरदाता, शूरदाता. पद सा रे ग ग रे ग रे सा ध प, पद सा रे ग ग रे ग रे सा ध प, प ग ध प ग रे सा. शूरदाता विटेवरी ज्यांची पाऊले समान. तिसरं चरण सेम पहिल्या चरणासारखंच घ्यायचं. मनाचे संकल्प पाविवेल सिद्धी हे सेवितो हा रस वाटीत सण त्याप्रमाणे घ्यायचं. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, मनाचे संकल्प पावविल सिद्धी, सारे ग प ध ध ध प ग ध प ग रे सा. आणि बाकीचं पुढं घ्या रे हो नगरान भरी त्याप्रमाणेच घ्यायचं. जरी राहे बुद्धी यांचे पायी, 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 यांचे पायी. विटेवरी ज्यांची पाऊले समान, विटेवरी ज्यांची पाऊले समान. तिन्ही चरण झाले. चौथं चरण सेम सारखं. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, सारे ग प ध ध ध प ग ध प ग रे सा. तुका म्हणे म तुका म्हणे मज धाडिले निरोपा, धाडिले निरोपा. ध प ग ध प ग रे सा. तुका म्हणे मज सारे ग प ध ध धाडिले निरोपा. प ध ध प ग ध प ग रे सा. मार्ग हा मा सॉरी मार्ग हा सु मार्ग हा सोपा सुख रूप, मार्ग हा सोपा पधरे साधप, पधरे साधप. मार्ग हा सोपा सुख रूप, मार्ग हा सोपा सुख रूप, मार्ग हा सोपा सुख रूप. पद सारे ग ग रे ग रे साधप सुख रूप, प ग ध प ग रे सा सुख रूप. विटेवरी ज्यांची पाऊले समान, विटेवरी ज्यांची पाऊले समान. तोची एक दान शूर दाता, तोची एक दान शूर दाता.
तोची एक दान शूर दाता, तोची एक दान शूर दाता, शूर दाता. विटेवरी ज्यांची पाऊले समान, सेवितो हा रस वाटीतो अनिका, सेवितो हा रस वाटीतो अनिका. घ्यारे होऊ नका रानाभरी, घ्यारे होऊ नका रानाभरी, घ्यारे होऊ नका रानाभरी, घ्यारे होऊ नका रानभरी, रानभरी, रानभरी. विटेवरी ज्यांचे पाऊले समान, विटेवरी ज्यांचे पाऊले समान. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला सुंदर असा अभंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे, व्हिडिओ कार्ड नोटेशन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आपणास आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हरी, रामकृष्ण हरी.